नमस्कार, मी आहे तन्वी.
नमस्कार, मी आहे Shaurya.
आम्ही एक नवीन यूट्यूब चॅनल चालू केलं आहे, ज्याचं नाव आहे Shaurya Tanvi Vlogs, कारण की आम्हाला व्लॉगिंग खूप आवडते.
आणि एक मज्जा सांगू का, आमची आत्ता एक स्पर्धा चालू आहे, तुम्हाला माहितीच असेल, तूच भारी नावाने. त्यात महिलांनी आम्हाला खूप प्रश्न विचारले की आम्हाला सगळी फुल व्हिडिओ बघता येईल का? तर मग आम्हाला आम्हाला वाटलं की ही खूप भारी संधी आहे एक प्रॉपर यूट्यूब चॅनल चालू करण्यासाठी. आम्ही केला आणि आज आहे तूच भारीचा एपिसोड नंबर वन.
वन.
कधी सरसर कधी भरभर, संसारासाठी मरमर, कधी नवऱ्याचा फुगवा कधी बाळाचा रुसवा. कशाला काळजी ताई, आता सुखाची होईल घाई. मानाचा सन्मानाचा तुझ्या हाताला आधार देईल Shaurya Wada. तूच भारी, तुझ्या हाताची चवच न्यारी, तूच भारी, तूच भारी, तुझ्या हाताची चवच न्यारी, तूच भारी. हा.
तर सुरू करण्याआधी आम्ही तुम्हाला सांगू इच्छित आहोत की तूच भारी ही जी कल्पना आहे नेमकी आहे तरी काय. ही जी कल्पना आहे ती फक्त एकच व्यक्ती सांगू शकतो, ते कोण रे Shaurya?
ऑफकोर्स आमचे बाबा.
नमस्कार मित्रांनो, मी विकास हांडे. आपली तूच भारी जी संकल्पना आहे त्याच्या मागं चालू करण्याचं कारण आहे की आपल्या महाराष्ट्रामध्ये खूप साऱ्या महिला आहेत ज्यांच्या हाताला खूप चांगली चव आहे, पण त्यांच्या काही जबाबदाऱ्यामुळं, त्यांच्या मुलांची जबाबदारी असू दे, फॅमिलीची जबाबदारी असो असू दे, या कारणामुळं त्यांना कधी पुढं येता आलेलं नाही आहे. पण आपली जे हॉटेल Shaurya Wada घेऊन आलेलं आहे तूच भारी स्पर्धा, त्याचं कारण आहे की या अशा महिलांना आपण वाव देण्याचा प्रयत्न करत आहोत, जेणेकरून त्यांच्या अ, कलेलाही वाव भेटेल आणि त्यांना आमच्या शौर्यवाड्याकडून छोटासा हातभारही लागेल. तर हेच कारण होतं की आम्हाला अ, हे तूच भारी संकल्पना चालू करण्याचं. धन्यवाद.
तर तुम्ही आता बघितलंच असेल तूच भारी नेमकं आहे तरी काय. आता बघूयात डे वन म्हणजेच भोसरीमध्ये काय झालं होतं.
मी शौर्यवाड्याच्या वेगवेगळ्या हॉटेलला जेवायला गेलो होतो आणि खूप भारी वाटलं. त्यांचं राईस म्हणजे व्हेजिटेरियन असलं, मी व्हेज सगळं टेस्ट केलं होतं, बाकीचे नॉनव्हेज खाल्लं होतं. काही काहींनी तर आर्टिफिशियल नखं काढून जेवण मटण खात होत्या पोरी, ऍक्ट्रेस आहे आमच्या. यांना कुठली भाजी आवडत आहे? कुठल्या आवडते डिश? सगळ्या भाज्या. क्या बात आहे. येस. लव की अरेंज? अरेंज. ओके. यांना काय आवडतं? खिचडी, राईसचे सगळे पदार्थ. यांना हा. यांना काय आवडतं? तंदुरी.
होईल घाई.
मानाचा सन्मानाचा तुझ्या हाताला तूच भारी, तुझ्या हाताची चवच न्यारी, तूच भारी, तूच भारी, तुझ्या हाताची चवच न्यारी, तूच भारी.
सन्माननीय पाहुण्यांना वेळेत आपण स्थानापन्न व्हायचं आहे. येस, सगळे रील्सच्या माध्यमातून आणि नॉनव्हेज चॅनल सगळ्या महाराष्ट्रामध्ये प्रसिद्ध आहेतच. मी सर्वात प्रथम मी
दोन दिवसाला मी अ, गोरगरीब असेल त्यांना मी जेवण वगैरे मध्ये आला आणि सगळेजण यशस्वी झाले.
निमित्तानं एक चांगलं वाटलं की आज दोघांना मी पहिल्यांदा भेटलोय. म्हणजे आम
तूच भारी, तुझ्या हाताची चवच न्यारी, तूच भारी, तूच भारी, तुझ्या हाताची चवच न्यारी, तूच भारी, हा तूच भारी, तुझ्या हाताची चवच न्यारी, तूच भारी.
तर हा होता दिवस पहिला. तर चला बघू डे टू वाघोलीमध्ये झालं तरी काय.
या कपल मागे बसलेले त्यांनी पण यायचंय. तुम्ही दोघ जण बसलेत ना कपल, हा तुम्ही सांगू आता, थांबा जरा. आठ नक्की आठ झाले. ही किती वर्षांची आहे? ह्यांना तुम्ही कधी प्रपोज केलं का? प्रपोज म्हणजे काय माहिती आहे का? आता स्पर्धेला आले म्हटल्यानंतर व्हिडिओ वगैरे तर बघतच असणार तुम्ही. तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात.
तुमचं सर्वांचं माझ्या Shaurya Wada हॉटेलतर्फे खूप खूप स्वागत. तुम्ही जर इथं अ, ज्या उत्स्फूर्त प- पद्धतीने इथं आलेला आहात.
अ, माझं नाव स्नेहा अतिश काळे.
माझं नाव प्रियंका सोनेकर.
माझं नाव रुपाली धाडगे.
अ, मी अ, रोज बटर चिकन केलंय. आपण अ, शक्यतो हॉटेलमध्ये अ, बटर चिकन खातो, जे खूप गो- गोड असतं किंवा अ, एवढं स्पायसी नसतं. पण माझ्या मुलीला बटर चिकन आवडतं, पण ते स्पायसीवाला हवं असतं. किंवा आमच्या घरामध्ये पण म्हणजे सगळेजण असे गोड खाणारे अजिबातही नाही आणि नॉनव्हेज म्हणलं तर नाहीच गोड. मग त्याच्यामध्ये मी थोडंसं चेंजेस केलेत रेसिपीमध्ये आणि थोडंसं स्पायसी असं ते रोस्ट बटर चिकन केलेलं आहे.
Actually it is a millet meal by itself. मैं मीन्स सिर्फ एक डिश खाने से पूरा मील हो जाता है उसमें, कि मिलेट्स भी है उसमें, डिफरेंट टाइप्स ऑफ मिलेट्स. आज मैंने बार्नयार्ड मिलेट का बनाया है. सो उसमें वेजिटेबल्स, खूब सारे वेजिटेबल्स होते हैं और लेस मसाला और घी डाल के, प्योर घी, काऊ का, गिर काऊ का घी. अपना इंडियन कल्चर को प्रचार ये करना चाहिए ना, सो I use घी और हेल्दी डिश है, कोकोनट है उसमें, तो so it's a meal by itself. I call it millet meal.
अ, मी विदर्भ स्टाईल अ, कोथिंबीर वडी आणि कढी बनवलेली आहे. स्पेशल म्हणजे काहीतरी वेगळं.
मी आत्ता डेझर्ट कॅटेगरीमध्ये मी चिली हलवा अशी रेसिपी बनवली आणि ही बनायला तशी लवकर बनते आणि रेस्टॉरंट ऑफ रेस्टॉरंटच्या पॉईंट ऑफ व्ह्यूनी मला वाटतं की ती खूप इकॉनॉमिकल आहे. म्हणजे ऑर्डर हे त्या रेस्टॉरंटच्या मेनूमध्ये ठेवण्याच्या पॉईंट ऑफ व्ह्यूनी आणि बनायला पण लवकर हे बनवू शकते, त्यामुळे मी ती सिलेक्ट केली.
अ, मी नगरची, तर मी काळ्या वाटणमध्ये आपलं चिकन रस्सा बनवून आणला, नगरी तडका.
जर का तुम्हाला हे व्हिडिओ आवडले असेल तर कमेंट करा आणि तुम्हाला असलेच भारी भारी व्हिडिओ पाहिजे असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजेच Shaurya and Tanvi vlogs. Bye.